घरात जनावरांची कत्तल व गोमांस विक्री, शेवगाव पोलिसांनी गोवंशीय कत्तलखानेचे केले उद्ध्वस्त. 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजताच्या सुमारास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील शेवगाव शहरातील खाटीक गल्ली येथे तीन ठिकाणी बंद घरांमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी कारवाई करण्याकरिता PSI Ajinath Kothale, police constable Kusare, Gunjal, Athare, Shirsat, Pakhare, Wagh, Khedkar, Palve, Kothe, महिला पोलीस कॉन्स्टेबल गीतांजली असे पथक तयार करून दोन पंच असे खाजगी वाहनाने जाऊन बातमीतील ठिकाणी खाटीक गल्ली येथे जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी इसम अनवर शेख, अनवर मोहम्मद, वाहिद हरून कुरेशी, हमजा वाजिद कुरेशी हे मोठ्या प्रमाणावर गोमांस सदृश्य मांस कत्तल करून विक्री करण्याचे इतर साहित्यसह मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1,02,000 किमतीचे गोमांस व 2,76,150 रुपये किमतीचे इतर साहित्य जप्त करण्यात आले. हे आरोपी विरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करून आरोपी शाकिब बाबू कुरेशी व अनवर मोहम्मद हे फरार आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अहिल्यानगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुंबर्मे, अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज राजगुरू, उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे यांच्या पथकाने केली आहे. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.